ह्याची लायकी आहे का? Uddhav Thackeray यांच्यावर Ramdas kadam यांची जाहीर टीका. आज बाळासाहेब असते तर त्यांनी Uddhav Thackeray यांना हकलून दिलं असतं. Uddhav Thackeray हे मुख्यमंत्र्यावर आणि प्रधानमंत्र्यावर टीका करतात आणि दिल्लीत सोनिया गांधींना लोटांगण घालतात, यावर Ramdas kadam यांची टीका.
सोनिया गांधीला भेटायला काय हो, बाळासाहेबांच्या आत्म्याला काय वाटत असेल हो? बाळासाहेबांवरती बघतायत, हा माझा मुलगा आहे, हा पाप करतोय. काँग्रेसला कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या बाळासाहेबांनी काँग्रेसला संपवायचा प्रयत्न केला जिवंत असेपर्यंत, त्या काँग्रेसला नंबर 1 करण्याचं पाप त्या Uddhav Thackeray केलं कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये. कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आणखी एक दोन घटना वाईट घडल्या. या Uddhav Thackerayच्या सभेमध्ये पाकिस्तानचे हिरवे झेंडे फडकवले गेले. या Uddhav Thackerayच्या सभेमध्ये बॉम्ब स्फोटाचे आरोपी सापडले. अरे बाळासाहेब जर जिवंत असते ना तर ह्याच्या पाठीमागच्या भागावरती लाथ घातली असती आणि याला मातोश्रीत हाकलून दिला असता, हाकलून दिला असता Uddhav Thackeray. वास्तव आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर त्यांनी त्या रायगडवरती घेऊन कडेलोट करून टाकलं असतं. या अशा नालायक माणसाला, नालायक मुलाला जगण्याचा याची अवकाश आहे का, लायकी आहे का ह्याची? काय चाललंय त्याचं? बेफाम बोलतोय, मुख्यमंत्रीवरती बेफाम बोलतोय, पंतप्रधानावरती बेफाम बोलतोय. अरे एक वेळेला त्या मातोश्रीवरती पंतप्रधानापासून सगळेजण लोटांगण घालायचे यायचे आणि हा जाऊन दिल्लीत जाऊन सोनिया गांधीचं लोटांगण घालतोय. वा रे वा Uddhav Thackeray, हवं ते बोलतोय, नको ते पण बोलतोय. आणि म्हणून याच्या पायाखालची वळ आता घसरलेली आहे. ठीक आहे, लोकसभेमध्ये आमच्या मुस्लिम बांधवांनी मोदींच्या विरोधामध्ये एक मत मतदान केलं, संविधान धोक्यामध्ये आहे म्हणून बौद्ध बांधवांनी एक मत मतदान केलं. आमच्या रायगडमध्ये काही ठिकाणी आमच्या कुणबी बांधवांनी शेवटी गीतेला जीवन ठेवायचा प्रयत्न केला, शेपूट हाल चालू होती, तोही प्रयत्न झाला. आणि आमची गोची झाली होती थोडी शिवसैनिकांची, घड्याळ कसं काय?